जनसुरक्षा कायदा विधिमंडळातील दोन्ही सभागृहात मंजूर केला आणि राज्यपालांच्या सहीसाठी गेलाय. हा कायदा मंजूर करू नका. हा कायदा जनतेच्या सुरक्षासाठी नसून जनतेच्या मूलभूत प्रश्नांवरती लढणाऱ्या पक्ष आणि संघटनांच्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी आणला जातोय, असं परखड मत भारत जोडो अभियानाच्या राष्ट्रीय समन्वयक उल्काताई महाजन यांनी व्यक्त केलंय. जनसुरक्षा कायदा रद्द व्हावा ह्या प्रमुख मागणीसाठी महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उरण शहरामधल्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करून निदर्शनं केली आहेत. आणि या कार्यक्रमात शिवसेना, उबाठा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप गट, त्यानंतर क्रांतिकारी पक्ष, उरण सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, प्रमुख राजकीय नेते आणि कार्यकर्ते सुद्धा सहभागी झालेले होते. यावेळी माजी आमदार मनोहर भोईर, कॉम्रेड भूषण पाटील, काँग्रेसचे विनोद म्हात्रे, राष्ट्रवादीच्या भावना घाणेकर, शेकापचे रवी घरत, सामाजिक कार्यकर्ते सत्यवान ठाकूर, सुधाकर पाटील यांनी लोकशाही विरोधी जनसुरक्षा कायदा रद्द करा या विषयावरती मागणी केली आहे, मांडणी सुद्धा केली आहे. तर सत्ताधारी भाजप युतीवरती सडकून टीका केली आहे. राज्य सरकारनं मंजूर केलेल्या जनसुरक्षा कायद्याला विरोध करण्यासाठी बुधवारी उरण शहरातल्या गांधी पुतळा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं निदर्शनं सुद्धा करण्यात आली आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारनं बहुमताच्या जोरावरती विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये जनसुरक्षा कायदा पारित केलाय आणि सध्या हा कायदा राज्यपालांच्या सहीसाठी सादर करण्यात आलाय. विधिमंडळातील चर्चेमध्ये कडवे, डावे असे शब्द अधोरेखित करून जनतेच्या हितासाठी त्यांच्या बाजूनं सरकारला जाब विचारणाऱ्या महाराष्ट्रातील अशा संघटनांवरती कारवाई करणार, बंदी घालणारे असं सुद्धा स्पष्ट केलंय. आणि ह्या कायद्यामुळे लोकशाही मार्गानं काम करणाऱ्या पक्ष आणि संघटनांवरती आघात होण्याची सुद्धा शक्यता जास्ती आहे आणि त्यामुळे या कायद्याला विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं विरोधही केला जातोय. सगळीकडेच ह्या कायद्याला विरोध होतोय आणि उरणमध्ये सुद्धा जनसुरक्षा कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध पाहायला मिळालाय. निदर्शनं केल्यानंतर सर्व निदर्शक मोर्चाने गणपती चौक, जरीमरी मंदिर मार्गे उरण तहसीलदार कार्यालयावरती गेले आणि त्या ठिकाणी निवेदन सादर केलं.